नुकताच झालेल्या महिला दिनानिमित्त चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या वतीने शहरातील कष्टकरी, स्वावलंबी आणि सक्षम महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून दत्त मंदिरात हार फुलं विकून कुटुंबाची आर्थिक बाजू सांभाळणाऱ्या निर्मला आंबेकर, पुरुषांची मक्तेदारी मोडीत काढून रिक्षा चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या निलिमा खरारे, कुटुंबाच्या हालाकीच्या परिस्थितीत फुगे विकून कुटुंबाला हातभार लावणाऱ्या राणी कडव, चितळे रोड परिसरात सर्वांना पोहोच चहा देऊन स्वावलंबनाने जगणाऱ्या योगिता सोनीस, पॉपकॉर्न व्यवसायात स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या प्रज्ञा जोशी, दुकानात काम करून कुटुंबाला हातभार लावणाऱ्या मंगला विधाते आदी स्वावलंबी सक्षम महिलांचा कृतज्ञतापूर्वक शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या महिला सदस्या दीपाली भळगट, प्राजक्ता भंडारे, रोहिणी पुंडलिक, हर्षदा गुंदेचा, सविता जोशी, श्रीमती डागवाले यांच्या हस्ते सर्व महिलांचा सत्कार करण्यात आला. सुरुवातीला चौपाटी कारंजा चौकातील मंदिरात श्री गुरु दत्तात्रयांची महाआरती सर्व महिलांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी चौपाटी कारंजा मित्र मंडळाचे महेंद्र ताकपिरे, सुचित भळगट, महेश कुलकर्णी, सुरेंद्र सोनवणे, सागर रोहोकले, मयूर कुलकर्णी, देविदास वैद्य, संजय कुलकर्णी आदी उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.